नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्यामुळे घरात अडचणी, कष्ट, टेन्शन वाढू लागतं, पैशाच्या अडचणी निर्माण होतात, घरातील सुखशांती समृद्धी नष्ट होते आणि आपल्याला गरिबीचा सामना करावा लागू शकतो. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्यामुळे आपल्या घरात कशा प्रकारच्या अडचणी येऊ लागतात किंवा बाथरूममध्ये कोणत्या रंगाची बादली चुकूनही ठेवायची नसते आणि कोणत्या रंगाची बादली ठेवायची असते याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, आपलं घर आपल्यासाठी मंदिर असतं. वेळोवेळी आपण घराची स्वच्छता करत असतो. आपल्या घरात लक्ष्मी आकर्षित व्हावी म्हणून रोज आपण अनेक उपाय करत असतो. आपल्या मंदिरासारख्या घरामध्ये सुद्धा नकारात्मक ऊर्जा निर्माण करणाऱ्या अनेक जागा असतात. त्यामध्ये पहिली जागा म्हणजे आपल्या घरातील बाथरूम. वास्तुशास्त्रानुसार घरात अशी देखील एक जागा असते जिथे सतत नकारात्मक ऊर्जा असते, ते म्हणजे तुमचं बाथरूम. बाथरूममध्ये ठेवलेल्या वस्तूमुळे, काही छोट्या छोट्या चुकामुळे काही छोट्या छोट्या चुकामुळे देखील तुमच्या घरात तुमच्या घरातील वातावरण खराब होऊ शकतं. कुटुंबात वादविवाद होऊ शकतात. आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार वास्तुशास्त्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार घराची रचना असल्यास शुभ मानले जाते. घरात सदैव लक्ष्मी मातेची कृपा राहते, सुख समृद्धी येत असते. आपण घर बांधताना त्याची रचना जशी वास्तुशास्त्रानुसार करतो तसेच घरातील वस्तू देखील वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेला ठेवल्या गेल्या पाहिजे, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. वास्तुशास्त्र सांगतं की आपलं स्वयंपाकघर, देवघर आणि बेडरूम याची सजावट करताना वास्तुशास्त्र आणि दिशांचा विचार आपण करत असतो. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घराच्या बाथरूममध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा असते. अशा परिस्थितीत तुम्ही जर तुमच्या बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवत असाल तर तिथे नकारात्मक ऊर्जा आणखीन वाढू लागते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये भांडणं होऊ लागतात, पैशाच्या अडचणी निर्माण होतात, खर्च वाढत असतो, विनाकारण पैसे खर्च होऊ लागतात. यामुळे आपल्या घरातील वयस्कर लोक आजही आपणास कायम सल्ला देत असतात की रिकामी बादली बाथरूममध्ये चुकूनही ठेवू नका. जर बाथरूममध्ये बादली भरलेली असेल तर नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो, घरात सुखशांती समृद्धी येते, पैशाची कमतरता भासत नाही, घरामध्ये सतत सकारात्मक ऊर्जा राहते.
वास्तुशास्त्रात बाथरूमबद्दल काही नियम सांगण्यात आलेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार सकारात्मक परिणामासाठी प्रत्येक गोष्ट योग्य दिशेला आणि योग्य ठिकाणी ठेवणे गरजेचे आहे. त्यात बाथरूमचाही समावेश आहे. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये प्रत्येक गोष्ट व्यवस्थित ठेवली पाहिजे.
तर मंडळी, अगदी आंघोळीची बादली सुद्धा आपल्या आयुष्यावर परिणाम करू शकते. रिकाम्या बादलीमुळे आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. वास्तुशास्त्रानुसार आंघोळ केल्यानंतर बाथरूममध्ये बादली रिकामी ठेवू नये. असं करणं अशुभ मानलं जातं. बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्यास आर्थिक संकट निर्माण होतात, पैशाची आवक थांबू शकते, घरामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात, घरात पैशाच्या अडचणी जाणवू लागतात, घरात पैसा येत नाही, घरात पैसा टिकत नाही, घरात पैसा आल्यासारखा तर वाटतो पण कुठे जातो हे लक्षात येत नाही. त्यामुळे आंघोळीनंतर बादलीत थोडं तरी पाणी शिल्लक ठेवावं, म्हणजे बादली भरूनच ठेवावी. बाथरूममध्ये बादली भरून ठेवल्यामुळे आपल्या जीवनात आर्थिक समृद्धी प्राप्त होते. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये निळ्या रंगाची बादली वापरली पाहिजे. निळा रंग शनी आणि राहूचा अशुभ परिणाम कमी करतो. बाथरूममध्ये निळ्या रंगाची टाइल्स सुद्धा लावणे शुभ मानले जाते.
तर मंडळी, बाथरूममध्ये लाल रंगाची, हिरव्या रंगाची, काळ्या रंगाची आणि पिवळ्या रंगाची बादली चुकूनही ठेवू नका. याचा परिणाम आपल्या सुख समृद्धीवर पडत असतो आणि आपल्या पैशावर सुद्धा पडत असतो. म्हणून बाथरूममध्ये नेहमी निळ्या रंगाचीच बादली ठेवली पाहिजे.
तर मंडळी, बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्यानंतर जर आपली नजर त्या रिकाम्या बादलीवर पडत असेल तर आपल्या जीवनात अनेक अडथळे येऊ लागतात. जर आपल्या जीवनात एखादी संधी येणार असेल तर ती संधी सुद्धा थांबू लागते. त्या संधीचा आपणास फायदा होणार नाही. म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये चुकूनही बादली रिकामी ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये सुख समृद्धी टिकण्यासाठी, घरात पैसा बरकत येण्यासाठी, जर आपल्यावर कर्ज असेल तर ते लवकर फिटण्यासाठी आपणास बाथरूममधील बादली भरून ठेवायची आहे. बाथरूममधील बादली भरून ठेवल्यामुळे जर आपली नजर त्या बादलीवर पडली तर आपल्या जीवनातील येणारे अडथळे दूर होतात. म्हणून रिकामी बादली चुकूनही बाथरूममध्ये ठेवू नका. तर मंडळी, बाथरूममध्ये जर तुम्ही बादली भरून ठेवू शकत नसाल तर बादली पालथी घालावी, अगदी मग सुद्धा पालथा घालावा. असं केल्यामुळे आपणास रिकामी बादली ठेवल्याचा दोष लागणार नाही. म्हणूनच वास्तुशास्त्र सांगतं की बाथरूममध्ये चुकूनही बादली रिकामी ठेवू नका. आणि सर्वात महत्त्वाचा अजून एक नियम आहे की आपण आंघोळ केल्यानंतर आपण आंघोळीचं पाणी थोडंसं बादलीमध्ये शिल्लक ठेवतो, ते पाणी सुद्धा आपण सांडलं पाहिजे. कारण जर त्या पाण्याचा एखाद्या व्यक्तीने उपयोग केला तर त्या घरातील सर्व लोकांना संकटाचा सामना करावा लागतो. म्हणूनच आपली आंघोळ झाल्यानंतर बादली पालथी घालावी. यामुळे चंद्रग्रह सुद्धा चांगले होतात. रिकामी बादली ठेवल्यामुळे चंद्रग्रह नाराज होतात आणि आपल्यावर याचा विपरीत परिणाम पडू शकतो. आपलं मन स्थिर राहणार नाही, मनामध्ये अनेक नकारात्मक विचार येऊ लागतात. यामुळे चंद्रदेवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपणास बाथरूममध्ये बादली भरून ठेवायची आहे.
जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.